पत्रकारांसाठी मोफत डोळे तपासणी शिबिर संपन्न. कल्याणमध्ये पत्रकार एकता फाउंडेशन आणि डॉक्टर अग्रवाल I हॉस्पिटलचा उपक्रम. छत्रपती शिवाजी महाराज चौक, कल्याण पश्चिम येथील डॉक्टर अग्रवाल I hospital आणि पत्रकार एकता फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमाने पत्रकारांसाठी मोफत डोळे तपासणी शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या शिबिराचे उद्घाटन दैनिक जनमतचे संपादक तुषार राजे, प्रजाराजचे संपादक विष्णुकुमार चौधरी, प्रेस असोसिएशन कल्याण डोंबिवली अध्यक्ष बापू वैद्य, तोषेश शुक्ला यांच्या शुभ हस्ते करण्यात आले. यावेळी सर्व पत्रकारांचे श्री आनंद पाढी यांच्या वतीने शाल व पुष्पगुच्छ देऊन स्वागत करण्यात आले. यावेळी डॉक्टर अग्रवाल हॉस्पिटलच्या डॉक्टर TS. Sujata, doctor श्रद्धा चांदलकर यांनी उपस्थित सर्व पत्रकारांचे आभार मानले. या शिबिरात पत्रकारांचे डोळे संबंधित सर्व प्रकारच्या तपासण्या करण्यात आल्या. यात retina test, glaucoma, dry eye, computer vision syndrome, चष्म्याचे number तपासणी, निशुल्क डोळे आरोग्य अहवाल तसेच पत्रकारांच्या कुटुंबियांसाठीही डोळे तपासणी करण्यात आली. या शिबिरासाठी पत्रकार एकता फाउंडेशन कल्याणचे जिल्हा अध्यक्ष कलीम शेख यांनी विशेष परिश्रम घेतले. कल्याण डोंबिवली उल्हासनगर येथील अनेक पत्रकारांनी सहभाग घेतला असून प्रदीप गुप्ता, सचिन सागरे, इब्राहिम इनामदार, अशोक कांबळे, अमजद खान, प्रभाकर दास, सुभाष शेडगे, दीपक बागुल, कुणाल म्हात्रे, नारायण सुयोर्शी, रजाक तांबोळी, बाळकृष्ण मोरे, अशोक वर्मा, संदीप शेडगे, प्रवीण आंब्रे, महादेव पंजाबी, आशा माळी, डॉक्टर रुग्णमित्र वृत्तपत्राचे DRMचे संपादक एकनाथ जाधव, रेणू ठाकूर, ओंकार मनी, बाबा रामटेके, रघुनाथ सुरळकर, समाजसेवक CP Mishra या पत्रकारांनी उपस्थित होत या शिबिराचा लाभ घेतला.
बोला. आज अग्रवाल हॉस्पिटलमध्ये कलीम शेख यांच्या पुढाकाराने पत्रकारांसाठी डोळे तपासणी शिबिर इथे लावलेलं आहे. एक चांगली सोय उपलब्ध करून दिल्याबद्दल अग्रवाल हॉस्पिटल, त्यांचे डॉक्टर्स आणि स्टाफला आम्ही धन्यवाद देतो आणि त्यांनी असेच उपक्रम राबवावेत अशी अपेक्षा व्यक्त करतो.
कलीम शेख यांनी आयोजित केलेल्या आजच्या या डोळे तपासणी शिबिरला खास करून पत्रकारासाठी आज आयोजित केलं होतं.
त्या ह्या अग्रवाल हॉस्पिटलने आणि डॉक्टर सगळे अग्रवालचे सगळी टीमने पत्रकारांना डोळे तपासणी करून चांगलं असं त्यांनी सुविधा उपलब्ध करून दिली आहे. त्यामुळून अग्रवाल कॉलेज, अरे अग्रवाल डॉक्टर्स यांची टीम आणि श्री कलीम शेख यांची टीम यांना शुभेच्छा देतो. हे चांगलं उपक्रम.
मैं कलीम शेख को बहुत बहुत धन्यवाद देना चाहता हूँ, जो पत्रकारों के लिए उन्होंने ये योजना शुरू की है। और अग्रवाल आई हॉस्पिटल को भी धन्यवाद देता हूँ, उनके स्टाफ को, उनके डॉक्टरों को, जिन्होंने बहुत अच्छे तरीके से लोगों को देखभाल कर रहे हैं, चेकअप कर रहे हैं। और हम आशा रखते हैं कि अपनी संस्था से, पत्रकार एकता फाउंडेशन से और अग्रवाल साहब की तरफ से और भी आगे भविष्य में मिलजुल कर इसी तरीके के कैंप करते रहेंगे और पत्रकारों को सामाजिक स्तर पर सब जो भी मदद हो सके उनको किया जाएगा। धन्यवाद।
नमस्कार, मी डॉक्टर श्रद्धा चांदोरकर, डॉक्टर अगरवाल I हॉस्पिटलमध्ये नेत्रतज्ञ आहे. आमच्या डॉक्टर अगरवाल I हॉस्पिटलमध्ये एकता फाउंडेशन, पत्रकार फाउंडेशनच्या तर्फे कॅम्प आयोजित केलेला आहे. त्या कॅम्पमार्फे तर्फे आम्ही डोळ्यांची तपासणी मुफ्तमध्ये करत आहोत. सगळ्यांनी येऊन डोळे चेक करावे.
हेलो, मेरा नाम आनंद है। मैं डॉक्टर अग्रवाल आई हॉस्पिटल में मार्केटिंग मैनेजर हूँ। आज हमने KALYAN और उल्हासनगर, अंबरनाथ सारे रिपोर्टर्स के लिए हमने यहाँ पे एक फ्री आई चेकअप का एक कैंप ऑर्गेनाइज़ किया था। काफ़ी रिपोर्टर्स उनके फैमिली के साथ आए, उनका हमने सारा चीज़ हमने फ्री में उनका चेकअप किया, तो काफ़ी मतलब खुश हुए। तो हम आगे ऐसे ही हम मतलब कैंप्स हम उनके लिए फ्री सर्विस में से देते रहेंगे और सर्विस देते रहेंगे। यहाँ पे हमारा कैटरेक्ट का, ग्लूकोमा, रेटिना सारा सर्विस यहाँ पे अवेलेबल है। डिस्काउंट में हम यहाँ पे अवेलेबल करते हैं। हमारे पास ऑप्टिकल का भी है, फार्मेसी, लैब, सारा चीज़ वन रूफ में हम सब अवेलेबल कराते हैं हम। तो प्लीज़ आप लोग आइएगा और यहाँ पे हम फ्री सर्विस लीजिएगा। Thank you.